रेश्मा तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती मनापासून स्वागत करते. तर संक्रांत जवळ येऊ लागलेली आहे, सर्वांची तयारीसुद्धा चालू झालेली असेल. तर त्याच्या अगोदर संक्रांतीचा हा जो काही सण आहे तर या सणाचा अर्थ काय आहे, हा सण आपण का साजरा करतो, ह्याच्या पाठीमागचं वैज्ञानिक कारण काय आहे आणि त्याचबरोबर धार्मिक कारण काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आता सर्वात अगोदर तर मकर संक्रांत या शब्दाचा किंवा या नावाचा अर्थ काय आहे ते आपण पाहूयात. तर सूर्य ज्या दिवशी मकर राशीमध्ये प्रवेश करतो तर त्या दिवशी संक्रांतीचा हा सण साजरा केला जातो. मग जानेवारीमध्ये साधारणतः चौदा किंवा पंधरा या जानेवारीला हा सण साजरा केला जातो. तर संक्रांत म्हटलं की आपल्याला सगळ्यात अगोदर आठवण होते ती म्हणजे तिळगुळाची. आता तिळगुळ का खाल्लं जातं तर तिळामध्ये स्निग्धता असते आणि गुळामध्ये नैसर्गिक गोडवा असतो आणि या दोन्ही पदार्थांच्या मिश्रणामुळं किंवा एकत्रित सेवनामुळं आपल्या शरीराला एक उबदारपणा निर्माण होण्यासाठी मदत होते, म्हणजे ऊब आपल्या शरीराला निर्माण होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर बाजरीच्या भाकरीचं सुद्धा सेवन संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगी दिवशी केलं जातं. तर हे झालं काय की संक्रांत आपण थोडक्यात संक्रांत म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं हे आपण म्हणजे आपल्याला ह्या सर सगळ्या गोष्टी माहिती आहेत ह्या थोड्याशा. मग आता मकर संक्रांतीचा हा जो काही सण आहे तर हा सण पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. फक्त प्रदेशानुसार त्याची नावं बदललेली आहेत. ती कशा पद्धतीनं तर उत्तर भारतामध्ये हा सण खिचडी या नावानं साजरा केला जातो. तर मध्य भारतामध्ये हा सण पोंगल या नावानं साजरा केला जातो. आपल्या आंध्रामध्ये धनुसंक्रांत या नावानं हा सण साजरा केला जातो. तर गुजरातमध्ये काय केलं जातं तर पतंग उडवून हा सण साजरा केला जातो. हे झालं काय की प्रदेशानुसार ही झाली मकर संक्रांतीची नावं. आता महाराष्ट्रामध्ये हा सण कसा साजरा करतात तर महाराष्ट्रामधल्या ज्या म्हणजे ज्या काही स्त्रिया आहेत तर ह्या स्त्रिया काय करतात की वाण आणतात म्हणजे सुगड आणतात आणि या सुगडाची पूजा केली जाते. आता ती पूजा कशी करतात ह्याचा एक सविस्तर व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करते, त्याच्यामध्ये तुम्हाला त्या संदर्भातली सगळी माहिती मिळून जाईल. आणि ह्या सुगडची पूजा करून हळदी कुंकू केलं जातं आणि त्यानिमित्तानं महिला सर्व स्त्रिया काय करतात, आपल्या आजूबाजूला असणाऱ्या ज्या काही महिला आहेत त्या सर्वांना घरी बोलवतात, हळदी कुंकू करतात, त्यांना तिळगुळ दिलं जातं, एखादी वस्तू दान केली जाते किंवा एखादं वाण दिलं जातं. तर संक्रांतीच्या सणाला दानाचं खूप महत्त्व आहे. आणि असं म्हटलं जातं की तिळगुळ जेव्हा आपण देतो तर तिळा तिळानं काय होते की दिवस हा वाढत जातो आणि रात्र कमी होते.
तर हे आहे काय त्याचं एक वैज्ञानिक कारण किंवा का आपण तिळगुळ आपण खातो किंवा त्याच्या पाठीमागचं काय कारण आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे. आणि महाराष्ट्रात हा सण कसा साजरा करतात हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर त्याचबरोबर त्याचं एक धार्मिक कथा काय आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. तर बघा, ऐरावताची कहाणी तुम्ही म्हणजे ऐकलेलं असेल. आता ही पूर्ण कहाणी सर्वांना माहिती असेलच असं नाही, तर ती आपण सर्वात अगोदर थोडक्यात पाहूयात. ऐरावताची जी कहाणी आहे तर गांधारी रा जी राणी होती त्या राणीबद्दल तर सर्वांनीच ऐकलेलं आहे. तर गांधारी राणीच्या मनामध्ये एकदा असं आलं की आपण खूप मोठं हळदी कुंकवाचा कार्यक्रम करूयात आणि या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला नगरामध्ये ज्या काही स्त्रिया आहेत त्या सर्व स्त्रियांना आपण बोलवायचं, म्हणजे राजवाड्यामध्ये बोलवायचं आणि त्या सर्वांना हळदी कु हळदी कुंकू द्यायचं, त्याचबरोबर तिळगुळाचं वाटप करायचं. आणि मग तिच्यासाठी काय केलं, एक ऐरावत मागवण्यात आला. शेवटी ती राणी होती आणि या ऐरावती ऐरावती वतावरती बसून राणीनं काय केलं की पूर्ण नगरामधल्या ज्या काही स्त्रिया आहेत तर त्या स्त्रियांना हळदी कुंकूचं आमंत्रण दिलं आणि त्यांना घरी बोलवून म्हणजे राजवाड्यात बोलवून त्यांना काय केलं तर हळ हळदी कुंकू देऊन तिळगुळाचं वाटप केलं. मग आता ही जेव्हा नगरामध्ये असणाऱ्या स्त्रियांना जेव्हा ही गांधारी राणी आमंत्रण देत होती तर त्यावेळेस तिनं काय केलं की कुंतीच्या घराजवळ ऐरावत थांबवला, पण कुंतीला त्याचं कोणत्याही प्रकारचं आमंत्रण दिलं नाही. आणि हे पाहून कुंती कुठं थोडीशी नाराज होते, उदास होते. तिला वाईट वाटतं की आपल्याला काही या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बोलव बोलवलेलं नव्हतं म्हणून किंवा बोलवलं नाही म्हणून ती नाराज होते, उदास होते. आणि आपल्या आईला उदास झालेलं पाहून काय करतात की पांडव विचारतात की बाबा मग काय कारण आहे की असं उदास होण्यापाठीमागचं कारण काय आहे. तर त्यावेळेस कुंती काय करते की आपल्या मुलांना घडलेला हा जो काही प्रस प्रकार आहे किंवा हा जो काही प्रसंग आहे तर तो सांगते. आणि मग त्यावेळेस अर्जुन काय करतो तर आपल्या धनुष्यबाणाच्या सहाय्यानं स्वर्गापर्यंत एक शिडी तयार करतो आणि इंद्रदेवतेचं जे काही वाहन आहे हत्ती, तर तो हत्ती काय केला जातो स्वर्गातून खाली आणला जातो. आणि या ऐरावताची कुंती काय करते की पूजा करते आणि त्या ऐरावतावरती म्हणजेच हत्तीवरती बसून ती सग नगरामधल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकवाचं आमंत्रण देते आणि त्याचबरोबर घरी बोलवून ते हळदी कुंकू करून सर्व स्त्रियांना काय केलं जातं तर हे तिळगुळ वाटप केलं जातं. मग ही झाली काय थोडक्यात ही ऐरावताची कहाणी. आता संक्रांतीच्या सणाला काय केलं जातं तर हत्तीसुद्धा दिला जातो. विशेषतः जावयाचा जो पहिला सण असतो संक्रांतीचा, तर त्यावेळेस विशेष करून काय केलं जातं तर हा हत्ती दिला जातो. ही त्याच्या पाठीमागची कहाणी आहे. त्याचबरोबर बऱ्याच महिला ह्या काय करतात, गांधारी व्रत करतात. आता हे गांधारी व्रत काय आहे तर ज्या काही सवाष्ण महिला आहेत तर त्या काय करतात, आपलं सौभाग्याचं जे काही लेणं आहे किंवा वाण आहे तर तो सगळा घेतला जातो. मग त्याच्यामध्ये काय येतं तर हळदी कुंकू आहे, मणिमंगळसूत्र, जोडवं असेल, त्याचबरोबर बांगड्या असतील आणि मेहंदी असेल. तर हे सग हा सगळा वाण एका ताटामध्ये ठेवला जातो आणि तो एका सवाष्ण स्त्रीला हे ताट किंवा हा वाण दिला जातो. आणि म्हणून याला काय म्हटलं जातं तर गांधारी व्रत किंवा गांधारी वाण असं म्हटलं जातं. तर ही झाली थोडक्यात आपल्या मकर संक्रांतीविषयीची माहिती. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अशाच आपल्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारील जे बेल आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करा की जेणेकरून माझे जे काही व्हिडिओज येणार आहेत तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला आणि त्याचबरोबर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नंतर अशाच व्हिडिओसह आपण भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.